छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ नामविस्तार जाहीर करावा, आमदार राजासिंह ठाकूर यांचे आवाहन. छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा नामविस्तार चालू अधिवेशनामध्ये जाहीर करून मुख्यमंत्री देवाभाऊ देवेंद्र फडणवीस यांनी लोकभावनेचा आदर करावा, असे आवाहन आमदार तेलंगणा राजासिंह ठाकूर यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य मोर्चेचे जाहीर सभेत रूपांतर झाल्यानंतर त्यांनी आपले परखड मनोगत व्यक्त केले. भर उन्हात मोर्चा काढण्यात आला. या मोर्चावर निर्णय न झाल्यास मुंबईला धडक मोर्चा काढण्याची वेळ येऊ देऊ नका, असे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी ध्येय मंत्राने या मोर्चा आणि जाहीर सभेची सांगता झाली. शिवाजी विद्यापीठ या नावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपूर्ण उल्लेख असल्याने विद्यापीठाचे नाव अधिक सन्माननीय आणि पूर्ण स्वरूपात छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असे करण्यात यावे, या मागणीसाठी हिंदू जनजागृती समिती आणि हिंदू राष्ट्र समन्वय समिती यांच्या वतीने ऐतिहासिक दसरा चौकातून भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा लक्ष्मीपुरी व्हीनस कॉर्नर मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर गेल्यानंतर त्या ठिकाणी मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये झाले. या मोर्चामध्ये हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे राष्ट्रीय संघटक सुनील घनवट, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे सहसंयोजक अभिजित पाटील, छत्रपती ग्रुपचे संस्थापक प्रमोद पाटील, हिंदू एकता आंदोलनाचे शहराध्यक्ष गजानन तोडकर, वीरशिवा काशीद यांचे वंशज आनंदराव काशीद, हिंदू महासभेचे जिल्हाध्यक्ष राजू तोरसकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे करवीर तालुका प्रमुख राजू यादव, स्वामी समर्थ प्रतिष्ठानचे अरुण गवळी, श्री स्वामी समर्थ महालक्ष्मी मंदिराचे संजय हसबे, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख श्री उदय भोसले, सनातन संस्थेचे डॉक्टर मानसिंह शिंदे, हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी यांच्यासह बजरंग दल, दुर्गा वारकरी संप्रदाय, वारकरीसह विविध संस्था संघटनेचे पदाधिकारी सहभागी झाले होते.
राणीचा जय श्रीराम, जय श्रीराम. यानंतर ध्येयमंत्र होईल आणि सांगता होईल.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.